संभाजीनगरमध्ये विट्स हॉटेल आहे. मुंबईच्या शेअर बाजारातील धनदा कॉर्पोरेशन ही कंपनी चालवत होती आणि चालवत असताना आर्थिक वेगवेगळ्या कारणाने ही संस्था जप्त करण्यात आलेली आहे. ही संस्था किंवा याचं हॉटेल सेल करण्यासाठी राज्य सरकारने जाहिरात काढली. मूल्यांकनाचा अहवाल आहे पंच्याहत्तर बिंदू ब्याण्णव कोटी आणि हा आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार अठराचा. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही याचा लिलाव करता आणि दोन हजार अठराचं मूल्यमापन घेता. आजच्या मूल्यमापनाच्या हेतून या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन जवळपास एकशे पन्नास कोटी. जी कंपनी याच्यामध्ये सिद्धांत नावाची जी कंपनी आली, दोन हजार चोवीस ला हिचं रजिस्ट्रेशनचा अर्ज आहे. रजिस्टर आहे का नाही आहे मला माहिती नाही. आणि ती कंपनी पासष्ट कोटी पंच्याहत्तर कोटीसाठी टेंडर टाकते. तीन वर्षाचं I T R पूर्णपणे असलं पाहिजे. जर ही कंपनी दोन हजार चोवीस ची रजिस्टर आहे, तीन वर्षाचं I T R नसताना याचं टेंडर मंजूर कसं होतं? स्पष्टपणे दिसतंय की हा फ्रॉड आहे. सभापती महोदय, शासनाचा मोठ्या पद्धतीनं फसवणूक करण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. कंपनीचे जे मालक आहे, जे अजून रजिस्टर नाही, त्याचं नाव सिद्धांत शिरसाट आहे आणि स्पष्ट सांगायला काही हरकत नाही, सिद्धांत शिरसाटांचे वडील आपल्या राज्याचे मंत्रिमंडळात आहे आणि यांचं निवडणुकीचं शपथपत्र माझ्याकडे आहे दोन हजार चोवीसचं. याच्यामध्ये सिद्धांत शिरसाटच्या नावाने एक रुपया सुद्धा उत्पन्न दाखवलेलं नाही. सभापती महोदय, एक रुपया सुद्धा उत्पन्न दाखवलं नाही.